ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे प्रतिमा जाणार म्हटल्यावरती सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायलीला खूप दुःख होत असतं. सायलीला तिची आई सोडून जात असते हे जरी तिला प्रत्यक्षात माहीत नसतं तरीसुद्धा अप्रत्यक्षरित्या तिला या सगळ्यामध्ये आपली आई आपल्याला सोडून आता चाललेली आहे हे सतत जाणवत असतं. त्यावेळेला ती सांगत असते, प्रतिमात्या तुम्हाला भेटायला मी नक्कीच येईल तुमच्याकडे. त्यावरती प्रतिमा म्हणते, हो सायली, मला सुद्धा तुझ्याशिवाय चैनच पडणार नाही. खरं सांगू का, मला तुझ्याशिवाय बिलकुल करमणार नाही. असं म्हणत प्रतिमा आता या सगळ्यामध्ये सायलीला सोडून फायनली निघते. तिची बॅग वगैरे भरून ती निघालेली असते, पण काही केल्या तिचे पाऊल बाहेर पडतच नसतात. या सगळ्यामध्ये प्रतिमा पुन्हा एकदा मागे वळून पाहते. सायलीसुद्धा प्रतिमाकडे पाहते आणि प्रतिमा त्या असं एकदाच मोठ्याने ओरडते. असं ऐकल्यावरती प्रतिमा आता मागे वळून येते आणि म्हणते, सायली मी तुला सोडून जाऊ शकत नाही ग. कितीही कोणी काही म्हटलं तरी माझी हिंमत होत नाही, मी तुला सोडून जाऊ शकत नाही. असं म्हणत सायली आता रडत रडत प्रतिमाकडे येते आणि म्हणत असते, प्रतिमा त्या खरंच खरंच तुम्ही मला सोडून जाऊ नका. असं म्हणत तिला मिठी मारायला लागते. प्रतिमाला मिठी मारल्यावरती प्रतिमा सांगते, नाही, आता फायनल निर्णय झालेला आहे. काही झालं तरीसुद्धा मी सायलीला सोडून आता कुठेही जाऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू असं काय करत आहेस? तू जर का आता इथे थांबण्याचा निर्णय घेतला तर मग आपल्या प्रियाला किती वाईट वाटेल, आपल्या तन्वीला खूप वाईट वाटेल आणि त्यासाठी तुला यावंच लागेल. असं म्हटल्यावरती प्रतिमा म्हणते, मी एकाच अटीवरती यायला तयार आहे. जर का या सगळ्यामध्ये सायली माझ्यासोबत घरी यायला तयार झाली तर तरच मी घरी येईन. तिथे पूर्णाई म्हणत असते, सायली मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये तू काही दिवस प्रतिमाच्या सोबत जा आणि जर प्रतिमाला काही गोष्टी हव्या असतील तर त्या गोष्टी ती तुझ्यासोबत नक्की शेअर करू शकेल. तर आता तिथे ठरतं की काही झालं तरी सायली आता प्रतिमाच्या सोबत जाणार. असं ठरल्यावरती आता सायली प्रतिमाच्या सोबत जायला निघते. आता शेवटी प्रतिमा तिच्या मनाप्रमाणे सायलीला सोबत घेऊन येते. प्रतिमा सायलीला सांगते की सायली तू माझ्याच रूममध्ये राहा. तर तिथे प्रतिमा आणि सायली यांच्या खूप ग गप्पा गोष्टी चालू असतात. प्रतिमा सांगत असते, मला ना या सगळ्यामध्ये काही गोष्टी आठवत आहेत की ज्या मी इथे असताना केल्या असाव्यात. मला भास होतो की मी इथे आले होते, कधीतरी आले होते असं वाटतं. तेव्हा सायली म्हणते, मी इथे आहे ना प्रतिमा आत्या, मग मी तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मी तुला खरं सांगू का, इथून अशी आतमध्ये एक जाणारे रूम आहे, तू मला तिथे घेऊन जाशील का? मला ती रूम आठवती आहे. यावरती सायली म्हणते, आधी आपण रविराज सरांशी बोलूया, त्यांच्याशी बोलल्यानंतर मग आपण या रूमबद्दल बोलूया. असं म्हटल्यावरती सायली आणि प्रतिमा रविराजांकडे येतात आणि त्यांच्याकडे त्या रूममध्ये जाण्याची परवानगी मागतात. पण इकडे प्रिया कोणत्याही गोष्टीसाठी तयार नसते. तिथे प्रिया सांगत असते की नाही, माझ्या रूममध्ये कोणीही जायचं नाही. मग तिथे रविराज चिडतात आणि म्हणतात, तू काय बोलते आहेस? तू तर तुझ्या आईला इकडे घेऊन येण्यासाठी उत्सुक होतीस ना? मग जर आईला तू इकडे घेऊन आलेली आहेस तर तुला आईची जरासुद्धा कदर नाहीये का? असं म्हणत रविराज आता प्रियाचं थोबाडच फोडतात. आता मात्र प्रिया विचार करते, मी उगाचच या प्रतिमाला इकडे आणलं आहे का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी प्रतिमाला इकडे आणून मी माझ्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेतली आहे, असं प्रिया स्वतःशी म्हणत आता तिथे परवानगी देण्याचा काही प्रश्नच येत नाही. तर त्याच्याच आधी इकडे सायली आणि प्रतिमा रूममध्ये आलेली असतात. पण इथेच प्रियाचं खूप मोठं सिक्रेट रिव्हील होणार असतं. तर इकडे प्रतिमा आणि सायली ज्या वेळेला त्या रूममध्ये येतात त्या तेव्हा सायली विचारत असते, प्रतिमा त्या तुम्हाला या रूममध्ये आल्यावरती काही आठवतंय का? म्हणजे तुम्ही याच रूममध्ये का आलात? आणि मला पण ही रूम अशी इतकी भारी वाटते ना, मला असं वाटतंय मी कधीतरी या रूममध्ये आली होते. तर आता ती छोट्या तन्वीचीच रूम असते. ती पूर्णपणे खेळण्यांनी भरलेली असते. या सगळ्या आठवणी सायलीच्या मनामध्ये ताज्या असतात आणि कुठेतरी आपण इकडे येऊन होतो असं सायलीला वाटत असतं. दोघींच्याही या रूममधल्या आठवणी खूप ताज्या असतात आणि याच कारणासाठी आता प्रतिमा सांगते, इथे एक कबर्ड होतं आणि या कबर्डमध्ये असं म्हणत ती ते कबर्ड खोलायला लागते. तेव्हा सायली म्हणते, हो हो, इथे एक कबर्ड होतं. दोघीजणी एकदम एक्सायटेड होतात आणि आणि ते कबर्ड उघडायला लागतात. तिथे अचानकपणे प्रतिमाच्या हातामध्ये काही वस्तू लागतात. त्या वस्तू म्हणजे प्रियाचं ओरिजिनल बर्थ सर्टिफिकेट असतं. या सगळ्यामध्ये दोघीजणी ते पाहायला लागतात. त्यावेळेस प्रतिमा म्हणते, काय आहे हे? तेव्हा सायली ते कागदपत्र हातात घेते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, हे तर प्रियाच्या प्रियाचे बर्थ सर्टिफिकेट आहेत. आम्ही ज्या वेळेस आश्रममध्ये होतो तेव्हा मधुभाऊंनी हे जपून ठेवले होते आणि प्रिया तेच घेऊन इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती प्रतिमा आता ते पाहायला लागते आणि ती सांगायला लागते, माझ्या माहितीनुसार तो ॲक्सिडेंटचा दिवस आणि याच्यामध्ये असलेला दिवस, ती आश्रमामध्ये आलेला दिवस हा एकच नाहीये. आता सायलीच्या सुद्धा लक्षात येत नाही आणि सायली पण म्हणते, हो प्रतिमा आत्या, तुम्ही जे म्हणत आहात ते बरोबर आहे. आणि असं म्हटल्यावरती दोघींच्या एकच गोष्ट लक्षात येते की या सगळ्यामध्ये एक गोष्ट खरी आहे की प्रिया ज्या वेळेला आश्रमात आली होती ती आणि आत्ताची डेट वेगळी आहे. मग प्रतिमा मग सायली म्हणते, प्रतिमा आत्या, आपण ही गोष्ट रविराज सरांना सांगूयात का? रविराज सर याच्यावरती काय म्हणतात ते आपण पाहायचं का? प्रतिमा म्हणते, ठीक आहे, पण मला असं वाटतंय की आपण ही गोष्ट तन्वीला सांगायला नको. ती या सगळ्यामध्ये आकांत तांडव करत बसेल आणि या सगळ्यामध्ये तुला सर्वांचा ओरडा खायला लावेल. सायली सांगते, प्रतिमा आत्या, तुम्ही या सगळ्यामध्ये माझी किती काळजी घेता असं म्हणत आता मात्र ती इकडे लगेचच इकडे पाहायला लागते आणि ती म्हणते, तुम्ही माझी काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, मला काहीही होणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र प्रतिमा तिला बोलायला लागते, मला असं वाटतंय तू ना या सगळ्यामध्ये एक काम कर, तू हे सगळं घेऊन चल. आता मात्र इकडे दोघी जणी येतात आणि त्या येतात तेव्हा त्या पाहतात तर का या सगळ्यामध्ये ते सर्टिफिकेट रविराजांच्या समोर आणलं जातं. ज्या वेळेला रविराजांच्या समोर ते सर्टिफिकेट येतं त्यावेळेला आता प्रिया ज्या क्षणी त्या आश्रममध्ये गेलेली असते तो दिवस हा पूर्णपणे वेगळा असतो आणि आता रविराज विचार करायला लागतात की हे सगळं काय आहे, म्हणजे सायली या सगळ्यामध्ये आपल्याला काही झालं तरी ही गोष्ट क्लिअर करायला पाहिजे. सायली सांगते, ही सगळी कागदपत्र मधुभाऊंनी जपून ठेवली आहेत आणि ज्या दिवशी आणि ज्या अर्थी मधुभाऊंनी हे केलं आहे ना त्या अर्थी त्याच दिवशी शंभर टक्के त्या क्षणी प्रिया त्या आश्रममध्ये आली असणार असं म्हणत सायली आता खूप मोठा सत्य रिव्हील करते. रविराजांच्या समोर आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि त्यामुळे प्रियाची भांडेफोड सुद्धा झालेली असते. आणि आता प्रतिमा आणि सायली या दोघींनी मिळून सर्टिफिकेट रविराजांच्या समोर प्रियाचं ओरिजिनल बर्थ सर्टिफिकेट, प्रियाची ओरिजिनल ओळख हे सगळं सगळं समोर आणल्यामुळे प्रिया ही तन्वी नाही या गोष्टीवरती रविराजांना खूप मोठा आता एक पुरावा सापडणार असतो. या सगळ्यानंतर रविराज आता काय ॲक्शन घेणार हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार.